Hi. Hello family members and welcome back to my channel.
अरे टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
तर गाईज मामू पण आपले आता बॅटिंग करणार आहेत. तर गाईज आजचा दुसरा दिवस आहे टॉसचा आणि काय पडलाय बघू. काल काटा पडलेला. तर कसं काय मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आपला क्रिकेटचा दुसरा दिवस आणि तुम्ही बघू शकता मागं अजून पोरं ॲड झालेले आहेत आणि ही सगळेजण आता खेळत आहेत cricket. आणि पहिला बॉल टाकत आहे. अरे अरे अरे. तर बघू शकता तुम्ही राहुल आता स्ट्राईकवर आलेला आहे आणि इकडे खाली पोरं बसलेले आहेत. तर भावांनो तुम्ही बघू शकता हे सगळं पिच पाण्याने भरलेलं आहे. तर पोरं इकडं ग्राउंड तयार करून खेळायला लागलेत आणि इकडे बघू शकता तुम्ही सगळेजण इथं कपडे बदलायला आहेत.
बाबा व्हिडिओ करायला तू ब्लॉग मध्ये येणार आहेस. जाऊन Rohan salunkhe malangaon search कर. शॉर्ट बसला पाहिजे एकदम शॉर्ट. रितेशने बॉल टाकलाय बघा, बघा शॉर्ट दिला गेलं आणि शॉर्ट छकडीला गेला आहे.
तर काय असं तर आपल्यासोबत आहे पियुष, आपल्या टीमचा कॅप्टन. आणि जिल्हास्तरीयची आता प्रॅक्टिस चालू आहे इथं. तर सगळी टीम आपल्या आता जिल्हास्तरीयला जाणार आहे. कॉलेजतर्फे सगळी पोरं खेळायला जाणार आहेत अं, जिल्हास्तरीयला. अं, कुठं आहे मॅच?
देवराष्ट्र.
देवराष्ट्र या ठिकाणी अं, जिल्हास्तरीय cricket स्पर्धा आहेत. एकोणीस वर्ष आहे ना?
होय.
हां, एकोणीस वर्ष क्रीडा स्पर्धा आहे. तर इथं गडी मागण्याचं काम चालू आहे.
मला राहून द्या.
राहुल्या
बोल लागले ओळखत नाही ती.
मला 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 काय नाही काय तर नसण्यापेक्षा काय तर
राहुल बोरान द्या मला. किती बॉल कोणाला जायचं? बॉल नाही का दुसरा?
काढा पैसे दहा हजार रुपये.
आणि असं जर नाही तर टेनिस बॉल काढण्यासाठी इथं पैसे गोळा करायला लागले.
एक रुपये दिला ना, एक रुपये ज्यावेळी पैसे दिले तर दिलेत म्हणलं जेव्हा आणि पहिला म्हणला बॉल ए लवकर निघले भावा.
तू देखील आल्या, तू देखील आल्या.
बॉल टाक. बॉल बघू शकता तुम्ही, नवीनचेच बॉल आणलेला आता दोन मिनिटात फोडतील बघा.
मी मला घेतला का ना?
किती राहिले
किपर आपला थांबाय बॅटिंगचा. ए शिब्या राहिला तिकडे.
असं तर आता गडी मागून झालेले आहेत आणि इथं टॉसचं काम चालू आहे, पण टॉससाठी कॉईन निवड करायला
तुषा
ए गावला
कॉईन मिळालेला आहे. तर आता इथं टॉस बघू शकता तुम्ही, छापा आणि काटा.
कुठं काटा? ए पिवशा टाकू दे का?
हा
यो काटा आणि छापा.
छापा काटा बघायला आलेत.
काय करू नका, छापान काटा हाय तसंच ठेवा.
कुठं पडला?
टा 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 बॅटिंग बॅटिंग.
आणि टॉस काटा आलेला आहे, बघू शकता तुम्ही.
पंच्याहत्तर वर्ष अमृत महोत्सव.
पंच्याहत्तर वर्षावर अमृत महोत्सव त्याचा कॉईन आहे हा. आणि अशा तऱ्हेने मॅच चालू झालेली आहे. इथं पहिला बॉल इथं येत आहे.
राहुल हाय.
तर कॅप्टन इथे खेळायला आला बॅटिंगला, पण हा वाईड बॉल आहे. आणि खाली रितेश स्ट्राईकवर आहे आणि इकडे वरच्या स्ट्राईककडं पियुष आहे. वाईट बॉल गेलेला आहे. आणि असं तऱ्हेने रितेश स्ट्राईकवर आलेला आहे. आणि हा बघा शॉट इकडे पिचवर गेला आहे जुन्या आणि रन पळतात इकडे. बॉल आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथं आपण हायपर लॅप्स लावलेला आहे आणि सगळेजण पुढं असं खेळायला आहेत. तुम्ही कमेंटमध्ये सांगा हायपर लॅप्स कसं झाला आहे.
A few moments later.
सगळेजण दमून बसलेले आहेत खाली. सहा बॉल चार रन पाहिजे आहेत. बोलायला विचारूया उन्हात उभं काय काय हाल होते. त्यांनी बॅटिंग पण केली नाही, बॉलिंग पण केली नाही, फक्त फिल्डिंग केली आहे. तर विवेक आपल्यासाठी काहीतरी बोलतोय बघा. तर विवेक, तुम्हाला कसं वाटतंय या उन्हात उभारून बिना बॅटिंग बिना बॉलिंग?
उन्हात उभारून आम्हाला वाटते का माहिती आहे का, इथं आहे नाही तो पण कलर आमचा काळा होणार आहे.
बात तो सही है.
आणि बॅटिंग देणं झाले, बॉलिंग देणं झाली, ती
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ.
फिल्डिंग करून घ्यायला आली ती, त्यामुळे आम्ही स्टँडवर जायला असा प्लॅनिंगमध्ये होतो, पण शिक्षकांना नाव सांगण्याच्या धमकीमुळे आम्ही ते थांबलो आहे.
कंट्रोल.
मी आणि प्रणव बघा इथे काय परिस्थिती झालेली आहे. खूप अशा अशा परिस्थितीमुळे आमचे
समझ रहे हो?
तर गाईज आता आपण आलो इकडं बॉलर पशी आणि इकडं सर त्यांनी काहीतरी बोललेलं आणि आउट विकेट आहे. अशा सरने एकदम मस्त असा शूट मिळालेला आहे. तर विकेट अशा सरने पडलेली आहे आणि नवीन प्लेअर सुद्धा आलेले आहेत. तुम्ही बघू शकता इकडं सगळेजण फिल्डिंगवर आहेत. आणि तर चला आपण बघूया पुढं, आपण बघूया आता पुढं कोण येणार आहे खेळायला. चला तर इथं आता
बॅट चांगलं झाली काय?
बांधायचं काम चालू आहे. अशा सरने बालाजी ते खेळायला आलेला आहे आणि बॉल टाकलेला आहे. औ शपथ रे, बॉल डोक बॉल डोक्यावरून गेला आता खरोखर हं. लागला असा लय घाण, पण बॉल आता डोक्यावरून गेला त्यामुळे वाचले. हेल्मेट असल्यामुळं नवीन हेल्मेट घेतले त्यामुळे काय विषय नाही. आणि सगळेजण टाळ्या वाजवल्यात बघू शकता. आणि इकडं परत एकदा डिस्कशन चालू आहे, पण बॉल लय वाईट लागला असं डोक्यावर, वाचलोय थोडक्यात.
A few moments later.
आता पाच बॉल दोन रनाची आवश्यकता आहे आणि रितेश बॉलिंग करतोय आणि अशा तऱ्हेने बॉल मारलेला आहे, परत एकदा फोर गेलेला आहे बहुतेक. आणि अशा तऱ्हेने टीम जिंकलेली आहे. तर गाईज ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.